नमस्कार बाबा, काय विकताय?
हॅलो सर, मी शेतकरी आहे.
काय विकताय?
फळ फळ फक्त विभाग.
फळ विकताय. बर, ऐका.
फक्त अंजीर.
हो हो, अंजीर विकताय तुम्ही.
हा, बरं, मी शेतकरी धुमावाडीच आहे. फलटण वाया गिरवी नियर धुमावाडी वल्लीवर फार्मर आहे आणि बळीराजा शेतकरी धुमावाडी.
ओके.
प्रकाशील गाव आहे, फळांचं गाव धुमावाडी.
अहो थांबा.
रुको जरा, सबर करो.
बर, काय वाटतंय, फलटणचा विकास झाला का?
झालाय झालाय.
कुणी केला?
ती तुम्हीच केलाय. राजे कंपनी, चिमणराव कदम असाल, खर्डेकर असत्याल, अनेक असत्याल.
हम्म. हम्म.
पण आज सध्या विकास झालेला आहे.
त्यांनी विकास केला.
पाणी बिनी त्यांनी दिलेलं आहे.
ऐका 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 ऐका, तुम्ही मला सांगा, फलटणचा विकास झाला तर अजून या फलटणमध्ये एम I D C वगैरे अजून का नाही?
डोंबल कडूच मला. ते तुमचा प्रश्न आहे. मी शेतकरी आहे. एम I D C आणायची का विमानतळ आणायचं?
काय वाटतंय, नगर नगराध्यक्ष कोण होईल इथला?
आता तसं नाही सांगू शकत साहेब. नाही नाही, ही लोकशाही आहे, लोकमत आहे. हा ते.
सातारा जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी दिसून येत आणि याच माध्यमातून फलटण नगर परिषदेची निवडणूक मोठ्या अटीतटीचा सामना निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा दिसून येत आहे. याच पद्धतीने आज आपण सर्व फलटणचा ग्राउंड रिपोर्ट घेत असताना पोहोचलो आहोत थेट कोर्टाच्या शेजारी असणाऱ्या सर्व नागरिकांशी गप्पा मारण्यासाठी. आपल्या बरोबर काही नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने इथला फलटणचा विकास झाला का, कशा पद्धतीने फलटणचा विकास झाला? फलटणचा विकास झाला का?
हा विकास झालाय की.
कोणी केला?
राजांनीच केला, रामराजांनी.
कुठल्या राजांनी? रामराजांनी.
हो
मग आता अं, निवडणूक लागली नगर परिषदेची, काय वाटतं थोडक्यात,
हो, राजांचेच पहिले येणार.
कोण नगराध्यक्ष कोण होईल?
शंभर आणि राजाच होणार.
अनिकेत राजे होणार का?
हो हो, का त्यांनी भरपूर कामं रामराजांनी केलेत.
बरं, अनिकेत राजेच का होणार?
हा, आयुष्यभर कामं केले सगळ्यांची, गोरगरिबांची, सर्वांचे केलेत.
रामराजेंनी केलं. हम्म. गोरगरिबांची काम
हो हो, पाणी आणलं शेतकऱ्यांना सगळं.
आपल्या रामराजेंनी.
हो हो.
तुम्हा- तुम्ही तरुण आहे, फलटणचा विकास झाला का? काय थोडक्यात सांगाल,
पल फलटणचा भरपूर विकास झाला.
फलटणचा विकास झालाय?
हो, भरपूर विकास झाला.
मग आता ह्या ह्यांनी तर सांगितलं की बारामतीच्या मानानं फलटणचा विकास झिरो आहे.
दहिवडी, माण खटाव, बाकीच्या त्या गावाच्या हिशोबाने आपल्या फलटणचा विकास लय भारी आहे तसं.
फलटणचा विकास चांगला आहे. काय वाटतंय, नगराध्यक्ष कोण होईल फलटणचा?
अनिकेत राजेश लागाव अशी जनतेची बी इच्छा आहे सगळ्यांची.
जनतेची इच्छा. अनिकेत राजे लागलं तर फलटणचा अजून विकास रखडलेला करता येईल?
शंभर टक्के होणार विकास.
पण शंभर टक्के होणार
हो, विकास झालाय, महाराजांच्या काळात भरपूर विकास झालाय.
रामराजेंच्या.
हो.